अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
संसदेत संविधानावर सुरू असलेल्या चर्चेदरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे गृहमंत्री अमित शहा वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. पण अमित शहा नक्की काय म्हणाले होते? खरंच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला का? अमित शहा यांनी आंबेडकरांचा अपमान केलाच नाही असा दावा भाजप करत आहे. आता जाणून घेणार आहोत हे प्रकरण नक्की काय आहे प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. संसदेतील भाषणादरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली असल्याचं वक्तव्य अमित शहा यांनी केलं. त्यांनी म्हटलंय की आता फॅशन झाली आहे आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्मांसाठी स्वर्ग प्राप्त झाला असता. अमित शहा यांच्या या वक्तव्यामुळे काँग्रेस पक्ष आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. राजकीय वर्तुळातून अमित शहांवर जोरदार टीकाही होत आहे. या वक्तव्याचा विरोध करत एक्स या समाज माध्यमावर राहुल गांधी यांनी लिहिलं आहे की मनुस्मृतीवर विश्वास ठेवणाऱ्यांना आंबेडकरांचा त्रास हा होणारच. सोबतच उत्तर प्रदेशातील नगीना लोकसभा मतदारसंघातील खासदार चंद्रशेखर यांनीही अमित शहा यांचं हे वक्तव्य आंबेडकरांच्या संघर्षाचा अपमान करणारा असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी म्हटलंय, गृहमंत्री अमित शहांचं हे विधान परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक योगदानाचा आणि सामाजिक न्यायासाठी केलेल्या संघर्षाचा अपमान आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं नाव घेणं ही फॅशन नाही, कोट्यावधी शोषितांना न्याय आणि अधिकार देणाऱ्या समता, स्वातंत्र्य आणि सामाजिक परिवर्तनाच्या त्या क्रांतीचं ते एक प्रतीक आहे. अशा प्रकारच्या विधानातून असंवेदनशीलताच नव्हे तर सामाजिक ऐक्य आणि लोकशाही मूल्याचा अनादर देखील दिसून येत आहे. अमित शहा यांचं विधान अक्षम्य असल्याचं सांगत आंबेडकरांवर विश्वास ठेवणारे या अपमानाचा बदला नक्कीच घेतील असंही ते म्हणाले. दरम्यान तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन यांनी शहा यांच्या विरुद्ध राज्यसभेत हक्कभंग प्रस्ताव दाखल केला आहे. तर दिल्लीत आपच्या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या कार्यालयासमोर जमून शहा माफी मागो, शहा शर्म करो अशी घोषणाबाजी केली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी वढेरा यांनीही शहा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. डॉक्टर आंबेडकरांचा अवमान देश सहन करणार नाही, शहा यांनी माफी मागावी अशी मागणी गांधी यांनी केली. शहा यांनी माफी मागावी या मागणीसाठी राहुल, खरगे, इंडिया आघाडीच्या अनेक खासदारांनी संसदेच्या संकुलात निदर्शनही केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनाकार आहेत. या महान व्यक्तीने देशाला दिशा दिली आहे. त्यांचा अवमान देश सहन करणार नाही. शहा यांनी माफी मागावी असे राहुल आणि प्रियंका यांनी म्हटले आहे.
राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनीही शहा यांच्यावर टीका केली. भाजप आणि संघाने राष्ट्रध्वजाचा विरोध केला. अशोक चक्राला त्यांचा विरोध होता. संविधानाऐवजी त्यांनी मनुस्मृती लागू करायची होती, मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी हे होऊ दिले नाही. म्हणूनच तुम्ही बाबासाहेबांचा द्वेष करताय का, असा सवाल खरगे यांनी उपस्थित केला. यावर नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून म्हटले आहे की एका पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा संपवण्याचा प्रत्येक वेळी प्रयत्न केला. संसदेत अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांचा आणि अनुसूचित जाती जमातीकडे दुर्लक्ष करणाऱ्या काँग्रेसचा काळा इतिहास उघड केला. शहा यांनी दाखवलेल्या तथ्यामुळे काँग्रेसची बोलती बंद झाली. त्यामुळेच आज ते नौटंकी करत आहेत. हे दुःखद असले तरी लोकांना सत्य माहीत आहे, असे ते म्हणाले. सोबतच याच प्रकरणावरून अमित शहा यांनी बुधवारी म्हणजेच अकरा डिसेंबर संध्याकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. अमित शहा म्हणाले की कालपासून काँग्रेस पक्ष माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून सादर करतो आहे, हे निषेधार्ह आहे. अमित शहा म्हणाले, संसदेसारख्या देशातील लोकशाहीच्या सर्वोच्च व्यासपीठावर जेव्हा बोललं जातं तेव्हा ते वस्तुनिष्ठ असलं पाहिजे आणि सत्याला धरूनच असलं पाहिजे. कालपासून म्हणजेच सतरा डिसेंबर पासून काँग्रेस पक्ष ज्या प्रकारे वस्तुस्थितीचा विपर्यास करत आहे ती बाब अत्यंत निषेधार्ह आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो. ते पुढे म्हणाले, आधी काँग्रेस पक्षानं नरेंद्र मोदींच्या वक्तव्याचा देखील विपर्यास केला होता. निवडणुकीच्या वेळेस माझ्या वक्तव्यांना ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ताच्या मदतीनं संपादित करून त्यात विपर्यास करून सादर करण्यात आला होता. मी अशा पक्षात आहे जो पक्ष कधीही आंबेडकरांचा अपमान करू शकत नाही. आम्ही आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार केला आहे. आपण स्वप्नातही आंबेडकरांचा अपमान करू शकत नाही. काँग्रेस पक्ष आंबेडकर विरोधी आहे. काँग्रेस पक्ष संविधान विरोधी आहे. बाबासाहेबांच्या पश्चातही काँग्रेसने कधी बाबासाहेबांना आदर दिला नाही, असे अमित शहा यांनी म्हटले आहे. ते जे पी नड्डा आणि अश्विनी वैष्णव यांच्यासोबत संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. अमित शहा म्हणाले, संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल लोकसभा आणि राज्यसभेत चर्चा आयोजित करण्यात आली होती. या देशाची पंच्याहत्तर वर्षाची गौरवशाली यात्रा, विकास यात्रा आणि उपलब्धी आदींवर चर्चा करण्यात आली. संसदेत पक्ष आणि विरोधक आहेत. लोकांचे स्वतःचे मत असणे स्वाभाविक आहे, पण संसदेत जेव्हा चर्चा होते तेव्हा ती वस्तुस्थिती आणि सत्याला धरून असावी. मात्र कालपासून काँग्रेसने ज्या पद्धतीने वस्तुस्थिती विपर्यास करून मांडली याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. असे यामुळे झाले कारण भाजपच्या वक्त्यांनी काँग्रेस आंबेडकर विरोधी पक्ष आहे, संविधान विरोधी आहे असे सांगितले. काँग्रेसने सावरकरजींचा अपमान केला. काँग्रेसने आणीबाणी लादून राज्यघटना पायदळी तुडवली. काँग्रेसने भारतीय सैन्याचा अपमान केला. काँग्रेसने भारताची भूमी देऊन टाकली. या गोष्टी संसदेत सिद्ध झाल्यानंतर काँग्रेसने खोटे पसरवण्यास सुरुवात केली. काँग्रेस पक्ष आंबेडकर विरोधी आहे. काँग्रेस पक्ष संविधान विरोधी आहे. काँग्रेसने लष्करातील शहीद जवानांचा अपमान केला. काँग्रेस सावरकर विरोधी आहे. बाबासाहेबांच्या पाश्चातही काँग्रेस बाबासाहेबांना कधीही आदर देऊ शकला नाही. पंडितजींच्या अनेक पुस्तकात लिहिलेले आहे की त्यांनी बाबासाहेबांना कधीही योग्य स्थान दिले नाही. काँग्रेसने बाबासाहेबांना भारतरत्न दिले नाही. पंडित नेहरूंनी स्वतःला भारतरत्न देऊन घेतले. काँग्रेसने आपल्या नेत्यांना भारतरत्न दिले. एकोणीसशे नव्वद पर्यंत त्यांनी आंबेडकरांना भारतरत्न मिळणार नाही याची व्यवस्था केली. माझे विधाने चुकीच्या पद्धतीने विपर्यास करून मांडण्यात आले. काँग्रेस खोट्या बातम्या पसरवते. मी आंबेडकरांच्या विरोधात कधीही बोलू शकत नाही. काँग्रेसने माझी राज्यसभेतील विधाने चुकीच्या पद्धतीने मांडली, असेही शहा म्हणाले. एवढेच नाही तर प्रकरणाच्या विरोधात अनेक काँग्रेस नेत्यांच्या समाज माध्यमांवर पोस्ट आल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी आंबेडकरांचा अपमान केल्याचा आरोप फेटाळून लावला आहे. शिवाय काँग्रेसनं अमित शहांच्या भाषणाचा अर्धवट व्हिडिओ पोस्ट केल्याचंही देखील त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेस ज्या भागावर आक्षेप घेत आहे तो भाग अपूर्ण असून लोकांनी संपूर्ण व्हिडिओ ऐकावा, असंही ते म्हणाले. अमित शहा यांच्या या भाषणाचा संपूर्ण व्हिडिओ पोस्ट करत भारतीय जनता पक्षानं लिहिलं आहे की अमित शहा यांनी काँग्रेसला आरसा दाखवला आहे. आंबेडकरांबद्दल नेहरू काय म्हणाले होते? भाजपच्या I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनीही अमित शहा यांच्या भाषणाचा संपूर्ण व्हिडिओ शेअर करत काँग्रेसवरती टीका केली आहे. ते म्हणाले, काँग्रेसची विश्वासार्हता आता शून्यावर आली आहे. त्यामुळे आता त्यांना संभ्रम पसरवण्याचं राजकारण करावं लागत आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या संपूर्ण वक्तव्यामुळे बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाविषयी काँग्रेसचा द्वेष उघड झाला आहे. तुम्ही संपूर्ण भाषण ऐका. आता पुढे अमित शहा यांनी आपल्या भाषणात देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पहिल्या मंत्रिमंडळातून आंबेडकर यांना दिलेले राजीनाम्याचा उल्लेखही केला आहे. भाषणादरम्यान काँग्रेसवर टीका करताना अमित शहा म्हणाले की आता तुम्ही आंबेडकरांचं नाव शंभर पेक्षा जास्त वेळा घेतलं तरी आंबेडकरांबद्दल तुमच्या भावना कायम आहेत ते स्पष्ट करतील. ते म्हणाले, बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा का दिला होता? अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या वागणुकीबाबत आपण असमाधानी असल्याचं त्यावेळी त्यांनी अनेकदा सांगितलं होतं. सरकारच्या परराष्ट्र धोरणाशी आणि कलम तीनशे सत्तर बाबत देखील हे असहमत होते. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, असंही ते म्हणाले. ते ज्यांचा विरोध करत होते त्यांचं नाव केवळ मतांसाठी घेणं हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न त्यांनी काँग्रेसला थेट विचारला. आता अमित शहा आणि भाजपने आपल्या भूमिका स्पष्ट केल्या आहेत. गोवा काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर यांनी काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह केंद्रीय गृहमंत्री शहा यांना बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी केली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा सर्व प्रकरण तुम्हाला जर कळालं असेल तर प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.